नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती 2021चा अर्ज सादर केलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण PDCC bank भरती 2021च्या पुढील प्रक्रियेसाठी उमेदवाराच्या अकाउंटमध्ये लॉग इन कसे करायचे याबाबतची संपूर्ण माहिती बघणार आहोत. बऱ्याचशा मित्रांच्या कमेंट्स आलेल्या होत्या की आम्हाला बँकेचा ईमेल किंवा मेसेज आलेलाच नाही, तर आम्ही आमच्या खात्यामध्ये लॉग इन कसं करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बँकेचा ईमेल किंवा SMS जरी आला नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या खात्यामध्ये लॉग इन करू शकता आणि तुम्हाला हे लॉग इन करावायचंच आहे, कारण यापुढील भरती प्रक्रियेची सर्व अपडेट्स हे आपल्याला त्याच लॉग इनमध्ये मिळणार आहेत. म्हणजे जसे की आपल्या परीक्षेचे हॉल तिकीट किंवा पुढील जे काही ॲन्सर की रिस्पॉन्स शीट असतील त्या त्याच लॉग इनमध्ये बघावयास आपल्याला मिळणार आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला ईमेल आलेला असेल किंवा नसेल जरी आलेला तरी टेन्शन घेऊ नका. तुमचे खाते कसे सक्रिय करायचे याबाबतची माहिती आता आपण बघूयात. सर्वप्रथम आपण PDCC बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. अधिकृत संकेतस्थळावर गेल्यानंतर करिअर या पेजवर आपल्याला जायचं आहे. अशा प्रकारचे हे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या पेजची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवर या. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता बरीचशी माहिती दिलेली आहे, जसे की प्रथम क्रमांकावर जाहिरात आहे, दुसऱ्या क्रमांकावर उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना आहेत, तर तिसऱ्या क्रमांकावर ऑनलाईन परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला SMS किंवा ईमेल आला असेल किंवा नसेल आला तरी तुम्ही ही जी 3 नंबरची पात्र उमेदवारांची यादी आहे ती ओपन करायची आहे. परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची ही यादी असून या यादीमध्ये तुमचे नाव असणे आवश्यक आहे. वरती सर्चचा पर्याय दिलेला आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. तुमचं संपूर्ण नाव या ठिकाणी टाकून सर्च बटनावर तुम्ही क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता जर तुम्ही या परीक्षेसाठी पात्र ठरलेले असाल तर तुमचे नाव या यादीमध्ये दिसेल व नावाच्या समोरच तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन क्रमांक दिसेल. हा रजिस्ट्रेशन क्रमांक म्हणजेच लॉग इन करण्यासाठी आवश्यक असणारा फॉर्म नंबर आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी आपण आपला रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच फॉर्म नंबर नोट डाऊन करायचा आहे. पुन्हा सुरुवातीला आपण ज्या पेजवर गेलो होतो त्या पेजवर जायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता 5 नंबरचा पर्याय आपल्याला दिसतोय, कॅन्डिडेट लॉग इन, या पर्यायावर आपण क्लिक करायचं आहे. आता लॉग इनचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. तर मित्रांनो, फॉर्म नंबर ज्या ठिकाणी विचारला आहे त्या ठिकाणी तुम्ही आता जो रजिस्ट्रेशन नंबर नोट डाऊन केला होता तो टाकायचा आहे. पासवर्ड आपल्याला माहीत नसल्याने आपण फॉरगॉट पासवर्ड या पर्यायावर क्लिक करणार आहोत. मित्रांनो, जसे तुम्ही फॉरगॉट पासवर्ड या पर्यायावर क्लिक कराल, तुमच्या ईमेल IDवरती एक OTP जाईल. तो OTP या रकान्यात प्रविष्ट करून व्हेरीफाय OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला नवीन पासवर्ड सेट करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणताही पासवर्ड सेट करून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे.
That's it मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड चेंज सक्सेसफुली असा मेसेज बघायला मिळेल. ओके बटनावर क्लिक करायचं आहे. पुन्हा लॉग इनचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी फॉर्म नंबर आणि आत्ता जो पासवर्ड आपण सेट केला तो टाकून कॅपचा टाकून लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन झालेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला PDCCB clerk असं बघायला मिळेल. त्या ठिकाणी व्ह्यू डिटेल्स या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची सर्व माहिती बघता येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, you have successfully logged into your account. The next event is the admit card download, which will be made available soon. Kindly revisit this portal for updates. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या खात्यामध्ये लॉग इन करू शकता आणि याच लॉग इनमध्ये तुम्हाला तुमचे प्रवेशपत्र लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या अकाउंटमध्ये मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर तुम्ही चेंज कॉन्टॅक्ट डिटेल्स या पर्यायावर जाऊन ते सुद्धा चेंज करू शकता. हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.